बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण सहावे. सोन्या झप्पा झप्पा निघाला. त्याच्या मागनं दावल पळत सुटला. सोन्याचं चालणं म्हणजे लांब लांब टांगा टाकणं, त्याच्या संगती चालायचं म्हणजे चालणाऱ्याला घाम फुटणं. पोलीस पाटलाने आपली बुलेट चार पाच टाईम खाली आपडली तवा कुठं ती चालू झाली. पोलीस जीप पण तेवढ्यात विहिरीकडे जाताना सोन्यानं पाहिली तेव्हा तो दचकलाच. आई मेल्याची बातमी पोलीस ठाण्यापर्यंत गेली म्हणजे आता चक्र फिरायला सुरुवात झाली. आपल्या गावच्या पोलीस आउटपोस्टपासून तालुक्याच्या मेन पोलीस स्टेशनपर्यंत ही बातमी वायरलेसवरनं जाणाऱ्या तालुक्याचा फौजदार बी मग किदाडा गत इकडं फेरफटका मारल्या बघा राहणार नाही. खून आत्महत्या म्हणली की पोलीस खातं कंबर कसून कामाला लागतं. पोलीस खात्याला मरणाऱ्यांची फार चिंता. सोन्या धावत पळतच विहिरीकडे गेला. त्यानं विहिरीचा खड्डा पाहिला. तो कमरेएवढा उंच होता. विहिरीच्या बाजूने रस्ता जात होता. विहिरीकडे मुद्दाम कुणी आलं तरच त्याचा विहिरीशी संबंध येणार होता. विहीर वापरातली होती. तिला पाच हार्स पॉवरची मोटार होती. दावल रोज मोटार चालू करायचा, आपल्या शेतीला पाणी भरायचा, तरकारी माल काढायचा. त्याची विहीर तशी आतनं धड नव्हती. त्यानं तिचं बांधकाम केलं नव्हतं, त्यामुळं आतनं ती सारखी ढासळायची, माती पडायची. आतनं लिंब बाबळीची वड पिंपळाची रोपटी उगवायची. त्याला पाणकळ्या सुगरणींची घरटी लोंबायची. मग त्यातली अंडी खायला साप तिथे वळवळत जायचे. चिमण्या साळुंक्या त्या पाण्यात पडायच्या. विहिरीत पडलेलं माणूस बाहेर काढणं तसं कठीण. आपली आई पाण्यात पडलेली सोन्याला स्पष्ट दिसत होती. तिला पाहता सोन्यानं डोळं टिपायला सुरुवात केली. पोलीस पाटलाने त्याला थोपटलं. बोलला, रडू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आई ह्या विहिरीत कशाला आली म्हणाली. तो पोलीस पाटलाला बोलला. पोलीस जमादार पोलिसांनी साऱ्या विहिरीला गिरका मारला. सोन्याचे डोळे आईच्या चपला बिपला कुठं दिसतात का ते पाहत होते, पण तसं काही सापडलं नाही. ती विहिरीत कशी पडली हे समजणं कठीण होतं. सोन्या, तुझी आई जीवाला वैतागली होती का?
तिनं तर माझं लगीन केलं, ती खुश होती. माझ्या मामानं तिला माझ्या लग्नात बोरमाळ घातली दोन तोळ्यांची. पाचशे रुपयांचं चोळी लुगडं नेसवलं होतं. त्यात भावाची लेकसून मिळाली म्हणून खुश होती ती. म्हणजे तिनं ही आत्महत्या केलेली नाही. पोलीस जमादार सोन्याला बोलला, सुनबाई घरात आल्यावर कोणती सासू आत्महत्या करील? पोलीस पाटलांनी पोलीस जमादार आणि पोलिसांनी मग सोन्याच्या आईचं प्रेत विहिरीच्या बाहेर काढण्यासाठी गावच्या भिल्लांच्या पोरांना बोलावलं. भिल्लांची पोरं अशा कामाला तयारच, त्यात त्यांना पैसे मिळणार होते. त्यात पोलीस जमादाराचं काम म्हणजे आपलं गंभीर असे दोन गुन्हे माफ. ओढ्याच्या काठाला सरमाडाची दार, पाडायला फुल परवानगी, दाराच्या फुगे भर बाजारात न्यायला परवानगी. विहिरीच्या काठाला लाकडी वडब रोवली होती. वडवरनं विहिरीतनं पाणी ओढण्यासाठी बुटल्या टोकून त्याला चाक लावलं होतं. चाकावरनं दार सोडून वरती पाणी काढता येत होतं. त्याच चाकावरनं मग दोर सोडून भिल्लाचं पोर खाली उतरायला तयार झालं. बाकी भिल्लाची पोरं त्याला दारावरनं सोडायला मत्तीला होती. चाकावरनं सोडल्या दोराला बादली बांधण्यात आली. त्या बादलीत पाय सोडून भिल्लाचं पोर वरती दोर पकडून खाली गेलं. खाली पाण्यात जाताच त्यानं सोन्याच्या आईच्या मुडद्याला हात घातला आणि तो पाया पडला. प्रेताच्या भूतानं आपल्याला धरू नये म्हणून त्यानं हात जोडलं. मग त्याने विहिरीच्या तोंडाकडे पाहिलं. आणखी कोणीतरी त्याला दुसरा जोडीदार पाहिजे होता. त्यानं बादली वर घ्यायला सांगितली. सोन्या, तू जा खाली, बादलीत पाय ठेवून जा, दोर चांगला नीट धर, पोलीस पाटील बोलला. सोन्याने विहिरीचं तोंड पाहिलं, आत पाहिलं. विहिरीत चाकावरून बादली सोडल्या दोराला पकडून खाली जाणं धोक्याचं होतं. विहिरी बाहेर किंवा आत कोणतेच पक्कं बांधकाम नव्हतं. विहिरीबाहेर काठावर पुरुषभर उंच खड्डा घेऊन त्यात इलेक्ट्रिक मोटर बसवली होती. ती विहीर तशी धोक्याची होती. दावल वाघानं शेतीला पाण्याची सोय केली होती, पण विहिरीची काळजी घेतली नव्हती. ए दावल्या, विहिरीला नीट बांधून काढता येत नाही काय रे गाढवा? पोलीस पाटील त्याच्यावर डापरलाच. ह्या वर्षी बांधणार हा हिर. मी दरवर्षी ऐकतोय तुझ्या हिरीचं बांधकाम. बांधकाम नीट केलं असतं तर ह्या सोन्याची म्हातारी हिरीत पडली नसती, समजलं? आपण विहिरीचं बांधकाम केलं नाही त्यामुळं म्हातारी मेली असं समजून ह्या पोलीस जमादारानं आपल्याला पकडलं तर?
पाटील, ही विहीर म्हणजे मृत्यूचा सापळाच आहे. रातचं इथनं कोणी गेलं तर ह्या विहिरीत पडणारच हो. पण मी रातचा नेहमी ही मोटर चालू करायला येतोय, तेव्हा मी तरी अजून पडलो नाही. ए ये बामणीच्या साहेबांना खोटं पाडतोस? ते म्हणतात तेच खरं. रातचा इथून जो जाईल तो हिरीत पडणारच. साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे इथून पुढं तू रातचा इथनं गेलास तर हिरीत पडणार तू. पोलीस हवालदार जमादाराची बाजू घेत बोलला. जमादार साहेब, या दावलला आता रातचं ह्या सोन्याचं आईचं भूतच पकडणार, त्याला हिरीत नेणार बघा. पोलीस पाटलानं आपल्या हातातील पितळी शेम मारलेली काठी दाखवत म्हणलं. देवऋषानं मंत्रानं भारलेली मूठ मारावी तशी पितळी शेंबेची काठी त्यानं आपटली. पोलीस पाटलाच्या त्या बोलण्यानं वाघाचा दावल लटपटलाच. त्याला ती भीतीच पडली. गावगाव अशा विहिरीतनं भूतं बाहेर येतात आणि माणसाला आत नेतात असं त्यानं ऐकलं होतं. आपला नंबर या विहिरीत कधीतरी लागणारच, तेव्हा आपण सावध व्हायला पाहिजे. रातचं विहिरीवर मोटर चालू करायला येणं बंद करायला पाहिजे. सोन्या, तू जा खाली, त्या भिल्लाच्या पोरांना मदत करायचा जा, पाटलानं आवाज दिला. सोन्यानं ते ऐकलं आणि त्यानं रडायचं नाटक केलं. त्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं. तोंडातला थुक्का डोळ्याला लावल्याखेरीज ते ओलं दिसणार नव्हतं. पण सर्वासामनी तोंडाचा थुक्का डोळ्यानं लावायचा तरी कसा? त्यापेक्षा नुसतं नाटक करणं भाग होतं. तो जमिनीवरच आडवा झाला. त्यानं हातपाय ताणलं आणि गडबडा लोळायलाच लागला. I I असा मग तो गहीवर घालायला लागला. ह्याला म्हातारीच्या भूतानं पकडलं का काय विहिरीच्या काठावर? अनुभवी पोलीस पाटील बोलला. पोलीस जमादारानं मग दुसऱ्या भिल्लाच्या पोराला विहिरीत उतरायला सांगितलं. ते दुसरं पोर लगेच दोर पकडून विहिरीत उतरलं. विहिरीतल्या दोघा पोरांनी सोन्याच्या आईला दोराने कसं बांधायचं म्हणून ओरडून विचारलं. विहिरीतला आवाज नीट ऐकू येत नव्हता, पण त्यांना काय म्हणायचं हे पोलीस पाटील किंवा जमादाराला नेहमीच्या अनुभवानं माहीत होतं. विहिरीला मोठेनं पाणी काढायची तिथं कोणती सोय नसल्यानं सोन्याची आई मोठेच्या नाडानडीच्या साहाय्यानं वर काढता येत नव्हती. बादलीनं पाणी काढण्याचीच पद्धत तिथं असल्याने तिला वर काढणं कठीण होतं. विहिरीला पाण्याच्या बादलीसाठी जे चाक बसवलं होतं त्याची वडव डुगडुगत होती. त्यात बुटल्या पण कमजोर होत्या. दोरानं बांधलेली सोन्याची आई वर काढताना एखादी बुटली मोडली तर प्रेत विहिरीतच खाली कोसळणार होतं. आता काय करायचं? पण प्रेत वर काढावंच लागणार होतं. त्यासाठी काय आयडिया लावायला पाहिजे?
पोलीस जमादारानं पोलीस पाटलालाच विचारलं. तो शेतकरी गडी, त्यात त्याला गावातल्या विहिरीमध्ये जीव देऊन आत्महत्या करणाऱ्या स्त्री पुरुषांची प्रेतं कशी काढायची ही जादा माहिती. जामदार साहेब, मला वाटतं प्रेत पोत्यात घालायचं. पोत्यात प्रेत? आणि मग प्रेताच्या तोंडाला दोर बांधायचा आणि प्रेताचं पोतं वर उडायचं. पोलीस पाटलानं वरनं पोतं खाली फेकलं. बिल्लाच्या पोराने ते प्रेत कसं पोत्यात घालून बांधायचं ते सांगितलं. प्रेताच्या गळ्याला, शरीराला, हातापायाला दोरानं बांधायचं नाही हे सांगितलं. प्रेत अल्लात पोत्यात बसवायचं, मग पोत्याचा गळा पिळायचा, त्या पिळ्याला दोर बांधायचा, म्हणजे तोच दोर दुसऱ्या बाजूने वर ओढायचा. प्रेत मग आरामात वर घेता येणार होतं. विहिरीला जादा पाणी नव्हतं, त्यामुळं पोरं पाण्यात उभं राहून खांद्यावरचा भाग वर ठेवून मोकळेपणी श्वास घेऊ शकत होती. नाका तोंडात पाणी जात नव्हतं हे नशीब. सोन्याच्या आईची उंची कमी होती, नाहीतर ती पण त्या पाण्यात कशीबशी उभी राहून तिने जगण्याचा प्रयत्न केला असता. पण तिच्या डोक्याच्या उंचीवर पाणी असल्यानं ती बुडून मेली हे पोलीस पाटलाने विहिरीच्या पाण्याचा अंदाज घेऊनच पोलीस जमादारला म्हटलं. पाटील, माझी आई माझ्या एवढी उंच असती तर वाचली असती बघा. शुद्धीवर आल्याचं दाखवत सोन्या बोलला. अरे तू आणि तुझी आई एकदम दोघं पडली असती तर बरं झालं असतं. तुझी आई मग तुझ्या खांद्यावर पाय देऊन उभी राहिली असती. माझ्या खांद्यावर पाय देऊन ती कशाला उभी राहिली असती? सोन्याला त्या बोलण्यातला मत्यार्थ कळला नाही. बिंडोकसारखा तो बोलला, तुला ते अकबर बिरबलाची गोष्ट माहीत नाही का? अकबर आणि बिरबल हे कोण आहेत म्हणायचं? हे तुझ्या मामाच्या सुलतानपूरचे शेतकरी आहेत. काय गदड्या, अकबर सुलतान होता दिल्लीचा. सुलतान म्हणजे राजा होता, बादशाह होता. बादशाह म्हणजे प्रधान का काय? अरे बादशाह म्हणजे राजा, राजा. बर त्या बादशाचं काय? पोलीस पाटलानं सोन्याच्या त्या सवाल जबाबात पोलीस जमादाराला वेळ घालवायचा नव्हता. जमादार साहेब, तुम्हाला गोष्ट माहीत असेल ना ती माकडीन आणि तिच्या पिल्लाची? हौदाच्या पाण्यात माकडीन आणि तिचं पिल्लू पडतं, तर माकडीन बुडायला लागते. माकडीन मग पिल्लाला आपल्या पायाखाली घेते आणि आपला जीव वाचवते. पिल्लू मरतं. का मरतं सांगता का? आता ह्यात काय सांगायचं?
हम्म सांगायचा मुद्दा असा की ह्या हिरीत जर सोन्यानं त्याची आई पडली असती तर, आता त्याची आई पडली आज की तिच्यासोबत सोन्या कुठं पडला आहे? हा, हे मात्र खरं. तर सोन्या पडला असता तर त्याच्या खांद्यावर पाय देऊन ती जगली असती, आणि पाणी कमी असलेलं नाकातोंडात पाणी न गेला सोन्या बी जगला असता. त्या बोलण्यावरनं पोलीस जमादारांचे डोळे लकाकले. त्याला सोन्या कसा उलट्या खोपडीचा ते माहीत होतं. बोलला, सोन्या, तुझी आई हिरीत पडली तेव्हा तू कुठं होतास? म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? मी माझ्या आईला हिरीत टाकलं का काय? सोन्या डाव अंगावर आलाय अशा गडबडीत बोलला. पोलीस जमादारानं सोन्याचं गच्चुंड धरलं आणि फारदेशी त्याच्या थोबाडातच एक टेकवली. हे काय? सोन्यानं उसळी घेऊन पोलीस जमादार आपल्या अंगावरनं झुळागत उडवत म्हणलं. सोन्याच्या त्या उसळीनं पोलीस जमादाराचे हात सुटले होते आणि बाजूला जाऊन पडला. तेवढ्यात फौजदाराची जीप धुळा उडवत तिथं आली. फौजदार आपल्या हातातली छडी घेऊनच तिथे रुबाबात पावलं टाकीत पोलीस जमादार तिथं पडला तिथं उभा राहिला. जमादार, हे काय? फौजदार गरजला. तसा सोन्या त्यांच्या पुढे उभा राहिला. साहेब, पोलीस जमादारानं माझा गळा पकडला आहे, माझ्या थोबाडीत मारली, अंगात ताकद नसताना तो मला झोंबला बघा, त्यात तो उताना पडला. फौजदारनं पोलीस जमादाराकडे पाहिलं. तो कसा बसा उठला. त्याही अवस्थेत त्यानं सॅल्यूट ठोकला, पण हात दुखावल्यानं त्याला हाताची बोटं नीट जुळवताच येईनात. फौजदाराला तो सॅल्यूट आवडला नाही. त्याच्या ओठावरच्या मिशा पिंजारल्या, चेहऱ्यावर आट्या उमटल्या. तुम्हाला पुन्हा ट्रेनिंगला पाठवायला पाहिजे, पोलीस कॅम्पला. तुम्हाला का प्रमोशन दिलं गेलं हेड कॉन्स्टेबलचं? पोलीस जमादाराच्या फुगलेल्या पोटाखालचं पट्ट्याचं पितळी बक्कल चांगलंच रुतलं. कमरेचा पट्टा काचला. काय करावं, मागणं गॅस तुंबला, तो सोडता येईना. सोडला तर आवाज होणार, पण त्याशिवाय पोट खाली होणार नव्हतं. फौजदार विहिरीच्या काठाकडे गेला. जमादारानं तेवढ्यात मागच्या वॉलट्यूबमधनं हवा सोडली. जमादार, रातचं मटण नीट पचलं नाही की काय? आईला शिळीचं मटण चारलं जणू त्या लख्या खाटकानं. सारखं तोंड वाकडं करायला लागलंय. गॅस तरी किती टाइम दाबून बघायचा.
फौजदारानं विहिरीतल्या दोन भिल्लांच्या पोरांकडं पाहिलं. ते पाण्यात पडल्या सोन्याच्या आईचा मुर्दा पोत्यात भरायचा प्रयत्न करत होते, पण पाण्यात पडला मुर्दा रातभर पाण्यात राहिल्यानं चांगलाच ताटला होता. तो कमरेत वाकून पोत्यात बसायला तयार नव्हता. लाकडासारखा ताटच्या ताट देह तो. फौजदारानं जमादाराला जवळ बोलवलं. विहिरीतला तो प्रकार बघायला सांगितला. भिल्लाची ती दोन पोरं मुर्द्याच्या हातापायाकडनं पकडून पोत्याशी धडपडत होती, पण मुर्दा पोत्यात बसतच नव्हता. मुर्द्याच्या दोन थोबाडा चढवा, जमादार वरनं ओरडला. जमादारला एकच माहीत होतं, कोणाच्याही थोबाडात दिली की ते मार खाणारं सरळ होतंय. जमादार, मुर्दा म्हणजे तुम्हाला काय पोलीस कोठडीतला बंद केला आरोपी वाटला काही? पोलीस कोठडीत काय अट्टल बदमाश आरोपी बी गोपगुमान मार खातो, पर हा मुर्दा आहे, तो जर मागा लागला ना तर बिंबी खाली लोंबलेलं बक्कल बी ठेवणार नाही. जमादारानं घाईघाईनं आपल्या फुगलेल्या पोटाखाली कसाबसा लावला पट्टा चाचपडला. तो पट्टा वाढलेल्या पोटाच्या घेऱ्यामुळं नीट बसत नव्हता. नेहमी खाली यायचा. तुम्हाला खाणं पिणं नीट हजम होत नाही, तुमचं पोट सांगतंय. बदलून आलेल्या डी एस पीनं नोटीस दिली समध्या पोलीस ठाण्यांना. समध्या पोलीस स्टेशनवाल्यांची पोटं कॅरम बोर्डसारखी सपाट व्हायला पाहिजेत, नाहीतर ते आपल्या वाढल्या पोलीस खात्याच्या पोटाच्या बाळंतपणासाठी कॅम्प उभारणार आहेत. म्हणजे योगासनांचा क्लास काढणार आहेत. पोलीस ग्राउंडवर सकाळी पाचलाच रनिंग करायला लावणार आहेत. पोहण्याच्या तलावात तासन तास डुंबायला लावणार आहेत. त्यामुळे तरी पोटाचा घेरा कमी होईल. साहेब, मी रोज माझ्या पोरीच्या दोऱ्या घेऊन उड्या मारतोय, पण पोट काही कमी होत नाही. आलं लक्षात, आलं लक्षात. तुम्ही तुमच्या झोपायच्या खोलीत दोरीवरून उड्या मारत असाल, बरोबर ना? होय. बायको म्हणती काय उड्या मारायच्या त्या माझ्या सामनीच मारा असं म्हणत असेल ती, बरोबर ना? पोलीस जमादारांना हसण्यालाही तोंड फाकलं. तसा फौजदार कडाडलाच. हिरीत बाई पडली या, तिची बातमी मला कळली, मी धावत आलोय, तरी बी तुम्ही अजून पंचनाम्याला सुरुवात केली नाही? पोलीस पाटील, जमादार आणि हवालदार फौजदाराच्या त्या आवाजानं घामाघूम झाले. त्याचं खरं होतं, त्याचा टाईम बराच गेला होता.
पोलीस पाटील, जमादार, हवालदार, वडा तो पोत्यात बांधायला मुर्दा, वडा. फौजदारानं आवाज दिला. आत्तापर्यंत जमादार त्या विहिरीवर हिरो होता. तो समद्यानं आवाज देत होता. बाकी समदे त्याच्या कलानं वागत होते. आता खांदे पालट झाला होता. जमादार बैलगाडीच्या शर्यतीपुढं मोकळा पडत होता. आता त्याच्या नाकात व्यसन ठेवून त्याला बैलगाड्यांच्या जुपाला जुंपलं होतं. त्यात त्याला आणखी पळायला सांगितलं. विहिरीच्या पाण्यातनं काढलेला मुर्दा पोत्यात उभा बांधला होता. तो बस्ता करून पोत्यात बांधता येत नव्हता. आता मुर्दा उभाच पोत्यात बांधल्यानं पोतं गळ्यापर्यंत न देता ते खांद्यापर्यंत आलं होतं. त्यामुळं मुर्द्याच्या दोन्ही हातांच्या खांद्याखाली म्हणजे खांद्याच्या आतून दोन शरीराभोवती बांधले होते. म्हणजे गळ्यातला दोर गुंडाळा नव्हता. वरून गळ्याला दोर बांधून मुर्दा वर उचलला तर मुर्द्याची फाडतोड केली तर गळ्याला दोराच्या आवळण्याच्या खुणा त्या डॉक्टरला दिसल्या असत्या. मग त्यानं गळा आवळल्यानं खून झाल्याचा रिपोर्ट लिहिला असता, अशी जमादाराने शंका काढली होती. फौजदाराला ती तशी पटली होती. जमादाराची अक्कल काढल्या पोटात जरी असली तरी ती त्याच्या बारीक आकाराच्या खोपडीत आहे हे फौजदारानं मान्य केलं होतं. आपली आई आता विहिरीच्या बाहेर येणार, ती आपल्याला पाहायला मिळणार म्हणून सोन्यानं डोळं वाचलं. त्यानं आई बाहेर काढण्यासाठी जी धडपड चालली त्यात अजिबात भाग घेतला नाही. आपल्याला आई मेल्याचं दुःख आहे हेच तो दाखवत होता. फौजदार, जमादार, हवालदार आणि पोलीस पाटील सारखी गुन्हेगाराला पकडणारी मंडळी तिथं हजर असल्यानं त्याला तिथून पळता येणं कठीण होतं. वाघाचा दावल त्या समद्यांमध्ये भित्रा होता. त्याच्या विहिरीत सोन्याच्या आईनं जीव दिल्यानं तो घाबरला होता. त्याला तसं घाबरण्याचा काही संबंध नव्हता. पण दावलसारखी माणसं अशीच, ती कारण नसता भित्री असतात. झाडाचं पान पडलं म्हणून भीतीनं पळत सुटणाऱ्या सशागत त्यांचं काळीज झालं होतं. सोन्याची आई पोत्यात उभी करून बांधली होती. ती आता वर काढायची होती. जिवंत माणूस वजनानं हलकं असतं, पण मेलेलं माणूस कसं काय जड होतं ते कळत नाही. मेल्यावर तो कोणतं टॉनिक खातो याचा शोध अजून लागलेला नाही. पाण्यात बुडून मेलेलं माणूस रातभर जरी पाण्यात राहिलं तरी जाम फुगतं. त्याला उचलणं तर फार कठीण होतं. त्याची प्रेतयात्रा काढली तर ताटीला असणारे चार खांदेकरी घामाघूम होतात. ते ताबडतोब विवळतात. खांदा आपला दुसरं कोणीतरी यावं म्हणून ते कळवळून हाका मारतात.
चार खांदेकरी बदललं तरी पुन्हा ते प्रेताच्या जडपणामुळं कणतात. त्यांना पुढं पाऊल टाकता येत नाही. मग जमावातून आवाज फुटतो, प्रेताच्या ताटीच्या मध्यभागी आणखी एक आडवा बांबू लावा, त्यामुळं आणखी दोन खांदेकरी वाढतील. म्हणजे सहा खांदेकरांच्या खांद्यावरून ते प्रेताचे ओझे नदीकडच्या मोक्षधामात जाईल. तिथून मग ते दहा नंतर स्वर्गाला जाईल. सोन्याची आई पाण्यात फुगली होती. दोन भिल्लांच्या पोरांनी ती पोत्यात उभी कशी बांधली ते त्यांना माहीत. वरती दोर ओढा! त्यांनी खालनच बोंब ठोकली. फौजदार आणि सोन्या सोडून सर्वांनी दोराला पकडलं. विहिरीच्या चाकावरून दोर ओढला जाणार होता आणि मग प्रेत वरती येणार होतं. प्रेत वर आल्यानंतर ते विहिरीच्या थारोळ्यातून बाहेर घ्यावं लागणार होतं. गवत अंथरून त्यावर ते ठेवावं लागणार होतं. ए सोन्या, गवत तरी अंतर की तुझ्या आईसाठी, फौजदार त्याच्यावर ओरडलाच. सोन्या उठला नाही. तो पहिला पायाच्या चवड्यावर बसला होता. आता आई बाहेर काढली जाते म्हणल्यावर त्यानं गुडघ्यातच मान घातली आणि आई आई असं करून तो कोरडं रडायला लागला. प्रेत ओढलं जाऊ लागताच विहिरीची लाकडी वडव हलली. ती वडव मजबूत नव्हती. पाण्याच्या एका बादलीच्या वजनाच्या लायकीची ती वडव. वडवेच्या बुटल्या पण जुन्या होत्या. त्या बुटल्या घात करणार होत्या. पण प्रेत जसं ओढून बाहेर घेता कसं येईल ह्याच विचारानं ते सारे झपाटल्याने ते आपल्या कामाला लागले होते. सोन्याच्या आई विहिरीच्या मध्यभागी येताच काहीतरी वाजल्याचा भास झाला. तसे प्रेत ओढणारे गडबडले, पण त्यांनी दोरावरचा हात सोडला नाही. प्रेत ओढा, प्रेत ओढा, फौजदार ओरडला आणि तो पण दोराला हात लावायला लागला. सोन्या, तू बी हात लाव, पोलीस पाटील ओरडला. सोन्या ना इलाजानं उठला. फौजदारामागनं तो पण प्रेताला हात लावायला लागला. प्रेताचं डोकं चाकाजवळ आलं तेव्हा जमादार ओरडला, थांबा थांबा, प्रेताच्या पायाला धरून विहिरीच्या थारोळ्यात ओढून घ्या. पण प्रेत एका माणसाला ओढता येणार नव्हतं. प्रेताला बाहेर घ्यायला दोघे तिघे तरी पाहिजे होते. फौजदार सोन्या प्रेताकडे गेले. जमादार, तुम्ही बी जावा, पोलीस पाटील बोलला. पण प्रेताला बांधलेल्या दोरीचं हे दुसरं टोक तुम्हाला ना हवालदाराला नीट धरता येईल ना? हा हा, जा तुम्ही. जमादार विहिरीच्या थारोळ्याकडे गेला. पोलीस पाटील आणि हवालदारानं प्रेताला ओढून काढणाऱ्या दोरीचं टोक ताणून धरलं होतं. त्यामुळं प्रेत विहिरीच्या चाकापर्यंत आपलं डोकं लावून उभं होतं. सोन्याची आई रानभर पाणी पिऊन चांगलीच मोठ्या रांजणासारखी दिसायला लागली होती. आधीच ती भरलेली, पाण्यानं तर ती पार फुल झाली होती. तिचं वजन तीन पट नक्कीच झालं होतं.
फौजदार जमादार सोन्याच्या आईच्या प्रेताला हात लावून विहिरीच्या थरोळ्यात घ्यायला लागले, पण त्यांचा हात प्रेताला लागेना. प्रेत लोंबकळलेलं, चाकाला डोकं लागलेलं, खांद्यापासून खाली पोतं होतं. पोत्याला हात लावायला जावं तर खूप खाली वाकावं लागत होतं. खूप पुढं वाकून प्रेताला पकडावं तर खाली तोल जाऊन विहिरीत पडतो की काय असं वाटत होतं. फौजदार साहेब, प्रेताला पकडा, थारोळ्यात ओढा. इकडं प्रेताचा दोर आम्ही ताणून धरलाय, पण प्रेत जड वाटतंही. प्रेत प्रेत ओढून धरा, ओढून धरा, सोडू नका. हवालदारांनी पायाची तरफ एका दगडाला लावण्यासाठी प्रयत्न केला, पण दगड हल्ला. त्यातनं भला मोठा विंचू बाहेर आला आणि त्यानं त्याच्या पायाला टणकाच मारला. एकदा नव्हे तर दोनदा. तोच विंचू पाटलाच्या पायाकडे येताच त्यानं धोका ओलांडला. त्यानं दोरावरचा हात सोडला. हवालदार पण विंचवाच्या दोन जागच्या ठ ठणक्यानं किंचाळला. त्यांच्या हातातला दोर सुटला आणि धुमधाम आवाज करीत पाण्यानं फुगलं ते प्रेत विहिरीच्या पाण्यात उभ्या राहिल्या भिल्लांच्या पोरांच्या अंगावर पडलं. त्यात तोल जाऊन फौजदार पण विहिरीत प्रेतापाठोपाठ पडला. सारा गोंधळच उडाला. त्या साऱ्या प्रकारानं सोन्या खुश झाला. आईचा खून आपल्याला पचतोय ह्याची त्याला खात्री झाली. फौजदार आणि प्रेत अंगावर पडल्याने विहिरीतली भिल्लांची पोरं पाण्यात चांगलीच आडवी झाली. त्यांच्या नाकातोंडात पाणी गेलं. त्यात त्यांच्या अंगाला चांगला दणका बसला होता. विहिरीला जास्त पाणी नसल्यानं फौजदाराचं शरीर विहिरीच्या उथळ तळाशी पडल्या प्रेतावर आपटलं. जास्त पाणी असतं तर आपला विहिरीचा तळ लागलाच नसता, प्रेतावर तो आपटला नसता. भिल्लाची पोरं प्रेताखाली सापडली. प्रेतावर फौजदार. त्या मृत आणि जिवंत शरीरांचा बोजा काही साधा नव्हता. त्या बोजाच्या फटकाऱ्यानं खरे विहिरीच्या पाण्यात उभी असलेली पोरं औट व्हायला हवी होती, पण बाबळीच्या टणक खोडासारखी म्हणून ती ते सारं सहन करू शकली. तरी पण त्यांच्या कंबरड्याला चांगला झटका बसल्यानं त्यांना पाण्यात नीट उभं राहता येईना. विहिरीच्या तोंडातनं पोलीस पाटलाने विहिरीच्या तळाकडं पाहिलं तर फौजदार कसाबसा विहिरीचा काठ धरून उभा होता. त्याचा आवाज पार आत गेला होता. तो अबगा आत पडल्यानं त्याची भीतीनं गाळण उडाली होती. नशिबानं त्यांचा हातपाय डोळंच वाचलं होतं. हे प्रेत खतरनाक आहे ह्याची त्याला खात्री पटली. विहिरीत भिल्लाची ती दोन तरुण पोरं तर कापरा भरल्यानं उडायला लागली. आपल्याला जो पैसा मिळणार तो आपल्याला पचणार नाही ह्याची त्याला खात्री पटली. आम्हाला वर जायचंय, भिल्लाची पोरं फौजदाराला बोलली. तसा फौजदार टरकलाच. हे प्रेत विहिरीत, त्यात आपण त्याच्यासोबत एकटेच राहणार नाही. तो ओरडलाच. त्याच्या अंगावर फौजदारकीची वर्दी होती. ती पाण्यानं ओली असतानाही त्याला आतनं घाम फुटला. ही भिल्लाची पोरं दोन वरती गेली तर?
पण त्या विहिरीत वर चढायला तसा काही चान्सच नव्हता. ती विहीर नव्हती तर मौत का कुवा होता. त्याच्या बाहेर पडणं शक्यच दिसत नव्हतं. आभाळातनं दोन तीन गिधाडं आपली भली मोठी पखाडं हलवीत गेल्याचं पोलीस पाटलानं पाहिलं. तसा तो जमादाराला बोलला, गिधाडांना वास लागला प्रेताचा, प्रेताला आतनं काढाय पाहिजे. पहिला फौजदाराचा जिवंत मुर्दा काढा, मग त्या मेलेल्या बाईच्या प्रेताचं पाहू. जमादार आपल्या साहेबाला वाचवायसाठी बोलला, फौजदार मी तुम्हाला दोर सोडतो, तुम्ही दोरला धरून वरती या. जमादार बोलला. फौजदार तसा काही नवा नव्हता. ट्रेनिंगला त्याला जो उत्साह होता तो आता राहिला नव्हता. तो जुना पाना फौजदार झाला होता. फौजदारीचं त्याचं तेज गेलं होतं. खाबोगिरीचा गुण वाढला होता. पोट वाढलं होतं. सुस्ती झाली होती. हरामीपणा आला होता. हरामीपणानं त्यातला चपळपणा गेला होता. जमादारानं फौजदाराला विहिरीतनं वर येण्यासाठी दोर सोडला. एक टोक खाली आलं, दुसरं टोक विहिरीकाठच्या उंबरट्यावर मोठ्या खोडाला बांधण्यात आलं. फौजदारानं दोराचं टोक पकडून विहिरीवर चढून जाण्यासाठी डोळे वरती केले. बापरे, त्याला आपण वर चढून जाऊ हे अशक्यच वाटत होतं. भिल्लाच्या एका पोरानं लगेच चपळाईनं तो दोर पकडला. त्यानं दोर ओढून ती भक्कम आहे याची खात्री केली. माकडाच्या पिल्लागत तो विहिरीच्या जागोजागच्या खोबर दऱ्यामध्ये पाय टेकवत चपळाईनं वर चढायला लागला. दोरानं झेप घेऊन तो वर वर येऊ लागला. डोंगराच्या अवघड सुळक्यावर तो चढणारा गडी, त्याला त्या विहिरीचं काय वाटणार होतं? तो लगेच वरती चढून आला. मोकळी हवा, चांगले अन्न आणि त्यावर पोचला फौजदार विहिरीत गुदमरला होता. पण तो काही करू शकत नव्हता. त्याच्या पाठोपाठ दुसरा भिल्लाचा पोरगा पण दोर पकडून वरती आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.